आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. देशातल्या काही बाजारांमध्ये नव्या कापसाची आवक सुरू झाली आहे, परंतु या कापसाला हमीभावापेक्षा किमान 1,500 रुपयांपर्यंत कमी भाव मिळतोय. पुढचे काही महिने तरी बाजारभाव हा हमीभावापेक्षा कमीच राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना यंदा हमीभावानं कापूस विकावा लागणार आहे. दुसरीकडे सीसीआयने देखील कापूस विक्रीची संपूर्ण तयारी करण्याला सुरुवात केली आहे. महत्त्वाचं म्हणजे सीसीआय गेल्या हंगामात खरेदी केलेला संपूर्ण कापूस 30 सप्टेंबरपर्यंत विक्रीचं नियोजन करत आहे. त्यासाठी सीसीआयनं आपल्या कापूस विक्रीचे दर देखील कमी केले आहेत. यंदा देशातली लागवड कमी झाली आहे, पिकाला पावसाचा फटका देखील बसतोय. असं असताना देखील उद्योगांनी अंदाज व्यक्त केला की यंदा देशातलं उत्पादन काहीसं अधिक राहू शकतं. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या हंगामामध्ये कापसाला हमीभाव मिळाला नाही. कापसाचे बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 800 ते 1000 रुपयांना कमी होते. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांनी कापसाची लागवड कमी केली आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला एकंदरीतच उत्पादनावर दिसू शकतो असा अंदाज शेतकरी आणि काही अभ्यासक व्यक्त करतायत, परंतु उद्योगांचं म्हणणं काहीसं वेगळं आहे. आपण जर सध्याच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर सीसीआयनं एकंदरीतच कापूस विक्रीचे भाव कमी केलेले आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सीसीआय ऑगस्ट महिन्यापासूनच कापूस विक्रीचे दर कमी करतायत. त्याला महत्त्वाचं कारण ठरलं ते म्हणजे सरकारनं काढलेलं 11% आयात शुल्क. कापूस आयातीवर 11% शुल्क होतं, परंतु सरकारनं उद्योगांच्या मागणीनुसार आणि अमेरिकेच्या धोरणामुळं 11% आयात शुल्क काढून टाकलं. 11% आयात शुल्क काढल्यामुळं सीसीआयला देखील कापसाचे दर कमी करावे लागले. सीसीआयनं ऑगस्ट आणि सप्टेंबर या 2 महिन्यांमध्ये मिळून जवळपास 2,500 रुपयांना आपलं कापूस विक्रीचे दर खंडीमागं कमी केलेले आहेत. सप्टेंबर महिन्यामध्ये सीसीआयने आणखीन दर कमी केले. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सीसीआयला आपला संपूर्ण कापूस विकायचा आहे. सप्टेंबर महिना सुरू झाला तेव्हा सीसीआयकडे तब्बल 27 लाख गाठी कापूस शिल्लक होता. यंदा सीसीआयनं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 100 लाख गाठी कापसाची खरेदी केली होती आणि सप्टेंबर महिना सुरू झाला तेव्हा सीसीआयकडे 27 लाख गाठी कापूस शिल्लक होता. सीसीआयला माहिती आहे की यंदा देशातला कापूस बाजारभाव हमीभावापेक्षा कमी राहण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे सीसीआयला जास्त प्रमाणात खरेदी करावी लागेल, म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा देखील खरेदी वाढेल असा अंदाज सीसीआयनं आधीच लावला होता आणि त्या दृष्टीने देखील सीसीआयनं तयारी सुरू ठेवली होती. सीसीआयनं हा कापूस विक्री करण्यासाठी कमी दरामध्ये उद्योगांना तसंच व्यापाऱ्यांना हा कापूस देऊ केला. सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये सीसीआयनं जो काही दर कमी केला होता त्यापेक्षा देखील आणखीन दर कमी केला. 1 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरच्या दरम्यान सीसीआयनं डिस्काउंट रेटमध्ये म्हणजे कमी रेटमध्ये कापूस विक्रीचं नियोजन ठेवलं होतं. या 15 दिवसांमध्ये सीसीआयनं तब्बल 15 लाख गाठी कापूस विकला. 2000 रुपये आधीच दर कमी केले होते, त्यावर आणखीन वेगवेगळ्या गुणवत्तेनुसार कापसाचे दर 400 ते 600 रुपयानं कमी केले होते. त्यामुळे सीसीआयच्या विक्रीला चांगला प्रतिसाद मिळाला आणि 15 दिवसांमध्ये 15 लाख गाठी सीसीआयनं सप्टेंबर महिन्यामध्ये कापूस विकला.
आता राहिलेला 12 लाख गाठी कापूस हा CCIनं पुढच्या 15 दिवसांमध्ये विक्रीचं नियोजन केलं होतं आणि CCIनं जो काही डिस्काउंट म्हणजे कमी दर जाहीर केला होता तो 30 सप्टेंबरपर्यंत कायम ठेवला आहे. म्हणजेच दुसऱ्या पंधरवड्यात देखील CCI कमी भावामध्ये कापूस विकणार आहे आणि त्यामुळं CCIचा संपूर्ण कापूस विकला जाईल असं देखील CCIचं म्हणणं आहे. आता CCI नवीन हंगामामध्ये खरेदी वाढवण्यासाठी हे सगळं करतंय, कारण यंदा बाजारामधले दर कमी राहतील, त्यामुळे शेतकरी जास्तीत जास्त कापूस CCIला विकतील. CCIनं यंदा खरेदी देखील वेळेत सुरू करण्याचं नियोजन केलं आहे. त्यासाठी CCI 3 टप्प्यामध्ये खरेदी सुरू करणार आहे. शेतकऱ्यांना आपली नोंदणी करण्यासाठी कपास किसान ॲप देखील यंदा CCIनं उपलब्ध करून दिलं. या ॲपमध्ये शेतकऱ्यांना 30 सप्टेंबरपर्यंत आपली नोंदणी करता येणार आहे, म्हणजे ऑनलाईन नोंदणी करायची आहे. त्यामुळं नोंदणीची प्रक्रिया यंदा सुलभ झाली. नोंदणी 30 सप्टेंबरला संपल्यानंतर पहिला टप्पा जो खरेदीचा सुरू होईल तो 1 ऑक्टोबरला होणार आहे आणि 1 ऑक्टोबरला उत्तर भारतामध्ये खरेदी सुरू होईल. म्हणजेच पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या 3 राज्यांमध्ये 1 ऑक्टोबरपासून कापसाची खरेदी सुरू होणार आहे. त्यानंतर दुसरा टप्पा 15 ऑक्टोबरला सुरू होईल. 15 ऑक्टोबरला गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशात कापसाची सुरुवात होणार आहे, म्हणजे खरेदीची सुरुवात होणार आहे. आणि तिसरा टप्पा सुरू होईल तो 21 ऑक्टोबरला. 21 ऑक्टोबरला दक्षिण भारतात कापसाची खरेदी सुरू होणार आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तमिळनाडू या राज्यांमध्ये 21 ऑक्टोबरपासून हमीभावानं कापसाची खरेदी सुरू होणार आहे. म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या भागांमध्ये लागवडीच्या कालावधीनुसार CCIनं यंदा खरेदी सुरू करण्याचं नियोजन करत आहे. देशभरामध्ये यंदा 550 खरेदी केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. त्यापैकी 150 खरेदी केंद्र महाराष्ट्रात असणार आहेत आणि महाराष्ट्रातली खरेदी 15 ऑक्टोबरला सुरू होईल. परंतु त्याआधी आपल्या शेतकऱ्यांना कापूस नोंदणी करणं म्हणजे कापूस विक्रीसाठी नोंदणी करणं बंधनकारक असणार आहे. ही नोंदणी सुरू राहणार आहे 30 सप्टेंबरपर्यंत आणि नोंदणीची प्रक्रिया देखील अत्यंत सुलभ करून ठेवलेली आहे, किचकट प्रक्रिया नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत नोंदणी करावी आणि जसंही आपल्या मालामधला ओलावा काहीसा कमी होईल त्या ओलाव्यानुसार आपल्या शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करावी. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की CCI किमान 8% आणि जास्तीत जास्त 12% ओलाव्याचा कापूस खरेदी करतात. त्यामुळं यंदा आपण आपल्या कापसाच्या ओलाव्यावरती लक्ष ठेवणं देखील आवश्यक आहे की नेमकं कोणत्या ओलाव्यामध्ये सध्या आपला कापूस आहे. ओलावा कमी झाल्यानंतर जर CCIला आपण कापूस विकला तर आपल्याला निश्चितच जे काही दरामध्ये कपात केली जाते त्या कपातीला आपल्याला सामोरं जावं लागणार नाही. आता यंदा देशातली कापूस लागवड देखील कमी झाली. जसं सुरुवातीला सांगितलं की गेल्या वर्षभर कापसाला बाजारभाव मिळाला नव्हता, म्हणजे हमी भाव एवढा देखील बाजारभाव मिळाला नव्हता. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांनी यंदा कापसाची लागवड कमी केल्याचं दिसून येतंय. त्यातल्या त्यात गुजरात आणि महाराष्ट्रामधली कापूस लागवड झालेली घट ही सर्वाधिक आहे. परंतु उत्तर भारतातील 3 राज्यांमध्ये यंदा लागवड काहीशी जवळपास 20% वाढल्याचं सांगितलं जात आहे. त्यासोबतच दक्षिण भारतातल्या काही राज्यांमध्ये देखील कापसाची लागवड वाढली होती. त्यामुळं एकंदरीतच कापूस लागवडीतील घट यंदा 3% दिसून येते. उद्योगांचं म्हणणं देखील हेच आहे की यंदा लागवड ही अपेक्षेप्रमाणे घटली नाही, म्हणजे लागवडीमध्ये मोठ्या प्रमाणात घट होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. परंतु अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांना कापसाला इतर पिकांचा योग्य पर्याय नाही आहे की ज्यातून शेतकऱ्यांना जास्त परतावा मिळेल. त्यामुळे शेतकऱ्यांनी यंदा देखील अनेक भागांमध्ये नाईलाज असताना देखील कापसाला पसंती दिल्याचं सांगितलं जात आहे. आता एकीकडं गेल्या वर्षीपेक्षा लागवड 3% कमी झाली असं सरकारच्या आकडेवरून दिसून येतं, परंतु दुसरीकडे उद्योगांचं म्हणणं आहे की यंदा लागवड जरी कमी झाली तरी कापसाची म्हणजे एकूणच पिकाची जी परिस्थिती आहे किंवा पिकासाठी पोषक वातावरण आहे, त्यामुळे यंदा गेल्या वर्षीपेक्षा अधिक उत्पादन होईल असा अंदाज उद्योगांनी आतापासून व्यक्त करायला सुरुवात केली आहे. आता उद्योग काही म्हणत असले तरी आपल्याला माहिती आहे की नेमकं परिस्थिती काय आहे. उत्तर भारतातल्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या तीनही राज्यांमध्ये पिकाला पावसानं जोरदार तडाखा दिला. पंजाब आणि राजस्थानमधल्या कापूस उत्पादक पट्ट्यांमध्ये, त्यातल्या त्यात पंजाबमधल्या कापूस उत्पादक पट्ट्यामध्ये पूर परिस्थिती होती, त्यामुळं कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. केवळ उत्तर भारतच नाही तर महाराष्ट्र तसंच गुजरात आणि मध्य प्रदेशातल्या देखील कापूस उत्पादक पट्ट्यांमध्ये कापूस पिकाचं नुकसान होत आहे. महाराष्ट्रातला कापूस उत्पादक पट्टा मराठवाडा आणि विदर्भामध्ये आपण सगळ्यांनी अनुभवलं की जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीनही महिन्यांमध्ये पिकांचं नुकसान झालंय. ज्या भागामधलं कापूस पीक हे फुलं लागण्याच्या किंवा पातं लागण्याच्या परिस्थितीमध्ये आहे त्या भागामधल्या पिकाचं नुकसान हे मोठ्या प्रमाणात झालंय आणि उत्पादकतेमध्ये मोठी घट येऊ शकते असं शेतकरी सांगतायत. तसंच दक्षिणमधले देखील कर्नाटक, त्यानंतर तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातल्या काही पट्ट्यामध्ये कापूस पिकाचं नुकसान झालं असं शेतकरी सांगतायत. आता उद्योगांनी नेमकं कधी पाहणी केली किंवा उद्योगांनी जे काही सर्वेक्षण केलं होतं ते नेमकं कोणत्या काळामध्ये केलं ते देखील पाहावं लागेल. कारण उद्योगांनी सांगितलं की यंदा म्हणजे जो काही नवीन हंगाम आपला ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे त्या हंगामामध्ये कापसाचं उत्पादन 325 लाख गाठींच्या दरम्यान पोहोचणार आहे. म्हणजेच 2024-25च्या हंगामापेक्षा जे काही नवीन हंगामातलं उत्पादन आहे ते जास्त राहणार आहे. परंतु प्रत्यक्षात जे काही परिस्थिती आहे शेतामध्ये जे काही आपल्याला अनुभवायला मिळतं ती परिस्थिती काहीशी वेगळी दिसून येते. आता कापूस पिकाचं जे काही नुकसान होतंय पावसानं ते सगळ्याच भागांमध्ये काही समान पातळीवर नाही. काही भागांमध्ये कमी प्रमाणात नुकसान होतंय, काही भागांमध्ये जास्त प्रमाणात नुकसान होतंय. परंतु गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन वाढण्याची शक्यता यंदा कमीच असल्याचं शेतकरी आणि काही अभ्यासक सांगतायत. आता कापूस उत्पादकांचे अंदाज सातत्याने बदलत असतात, त्याचा अनुभव आपण घेतच असतो. म्हणजे ऑक्टोबर महिन्यामध्ये केवळ लागवड क्षेत्र किती आहे, सरासरी उत्पादकता किती आहे याच्यावरून त्याचे अंदाज लावले जातात. सरकारचा अंदाज हा खूप उशिरा येत असतो. कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया आणि इतर ज्या काही संस्था आहेत या संस्थांच्या माध्यमातून अंदाज पुढे येत असतात. परंतु नेमकं कापूस उत्पादन किती आहे हे आपल्याला डिसेंबर नंतरच लक्षात येतं, कारण त्यावेळी बाजारामध्ये किती आवक झाली, शेतकऱ्यांकडे तसंच व्यापाऱ्यांकडे किती कापूस शिल्लक आहे त्याचे आकडे पुढे येतात आणि त्यानंतर आपल्याला काहीसा वास्तवाजवळ जाणारा अंदाज येताना दिसून येतो. परंतु काहीही असलं तरी सध्या पिकांचं नुकसान होतंय, त्यामुळे उत्पादन खरंच गेल्या वर्षीपेक्षा जास्त वाढेल का याबाबत शंका आहे. आता या पुढच्या काळामध्ये वेगवेगळ्या संस्थांचे जे काही अंदाज येतील ते आपल्या पुढे येतच राहील. परंतु सध्या तरी शेतकऱ्यांना बाजारभाव हा हमीभावापेक्षाच कमी मिळणार अशी परिस्थिती दिसून येते.
पुढचे काही महिने तरी, म्हणजे जोपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारातली परिस्थिती सुधारत नाही, भारत आणि अमेरिका यांच्यामधले संबंध पुन्हा पूर्वपदावर येत नाही, भारताची अमेरिकेला पुन्हा निर्यात सुरू होत नाही, तोपर्यंत बाजारभावाची दिशा नेमकी कशी राहील हे सध्या तरी सांगणं अवघड आहे. परंतु तोपर्यंत आपला बाजारभाव हमीभावापेक्षा कमीच राहील अशी दाट शक्यता आहे. त्यामुळे आपल्याला यंदा जे शेतकरी पहिले सुरुवातीचे 2-3 महिने तरी कापूस विक्रीचं नियोजन करतायत त्यांना हमी भावाचा चांगला पर्याय आहे असं तात्पुरतं सांगता येईल. आता या पुढच्या टप्प्यामध्ये जसे समीकरणं बदलतील तसा आपल्या बाजारभावावरती आपल्याला परिणाम दिसून येईल, त्या त्यावेळी आपण त्याचा आढावा घेतच राहू. परंतु सध्या आपण कापूस विक्रीच्या दृष्टीनं काय नियोजन केलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.